चला रे, आता डबल काय करू नका. आता तुमची 6 महिने सजा आता संपलेली आहे. आता बराबर राहा. आता डबल नानाचं काय मॅटर आम्हाला समजायला नाही पाहिजे, डबल काय यायला नाही पाहिजे. चोरी करू नका, चांगले जगा. हा चला, तुम्ही 5 जण होते, तुमचा एक आरोपी फरार आहे. तो जर सापडत नाही तर तुम्ही रोज स्टेशनला हजेरी द्या येत राहा. शंकर जाधव आरोपी हा फरार आहे, तो येऊस तुम्ही रोज तुम्ही स्टेशनला या हजेरी द्यायला. काय म्हणालो?
हो सर.
हा चल.
अरे हम लोग यहाँ जग मारने आए हैं, घूमने आए हैं यहाँ पर? गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग, जानवर समझते हैं इंसान को.
चला.
अबे त्या शंकरानं
शंकरामुळे आपल्याला महिनाभर आता हाजरी लावा लागते. सोपा आहे का ते?
सगळे कांदे त्यानेच चोरले, सगळं आपल्या अंगावर आलं.
मुख्य आरोपी ते
ते गेलं पळून. त्यानं सगळं शंकरनं आपल्याला मातीतच घातलं बुवा.
फसलो.
साहेबाला काही
रोजच आता हजेरी द्यायला लागते आपल्याला.
म्हणायला लागते काहीतरी.
साहेबाला म्हणा की आपले त्यानेच कांदे चोरले, आपण काय चोरले नाही.
पण ते सापडत नाही तो आपल्याला काहीच करायचं जमत नाही ना.
आपण हजेरी देत राहू काय बाई.
अहो, पण मुख्य आरोपी तिचा आहे, त्याच्यामुळे आपण फसल्या गेलो.
त्याच्यामुळे आपल्याला अवघड झालं ना आता हे.
हा.
काय करू आता, बोलू काहीतरी.
बोलू ना काय.
बोलू चला.
ए, काय कार कुरबुर करायला त्याला निघायचं का तुम्हाला?
काय नाही सर, काय नाही, नाही, नाही.
का टाकून नंतर आज तुम्हाला? चला मग.
यालो सर.
चला रे. हे काय करण्या? हा चला, चल चल चला चला. आता जा घराकडे जा, चांगले वागा, कांदे फिंदे काय चोरू नका आता. तुम्हाला सांगावं, डबल डबल जर आले सुंदरीने मारतो. आता आता रट्टे कमी झाले.
हे मारलो सर.
आणि तुमचा एक आरोपी आहे ते तो येऊस रोज येत राहा स्टेशनला.
हो साहेब.
आता घरी जा, पद्धतशीर जा.
काहीच केलं नाही साहेब. सगळं केलं ते.
ते काही सांगू नका आता. आता ते शंकरला आम्ही फोन करतो, आमचे दोन पथक त्याच्या मांग लावले आम्ही.
शंकरला बाबा.
आता मी काय म्हणतो, आता कांदे फिंदे काय चोरू नका आता.
नाही साहेब, नाही.
हा चला चला मग.
नाही साहेब.
A few moments later.
जेवला का बघा ना.
अबे 8 दिवस झाले जेवण कसत नाही राजा.
लई मारलं बी त्याने.
एवढं मारलं नसते, आज कसं तरी जेवण एक नंबर झालं बा.
आज खाल्ली बा मी बा.
मस्त वांग्याची भाजी.
शंकरनं आपल्याला सगळं मस्त शंकर आहे कुठं बरं?
एक फसवलं रे.
काय पत्ताच नाही त्याचा. आम्हाला फोन लाव बरं.
त्याला फोन लावा लागतो. त्याला बोलवा बरं माहिती त्याला काय माहिती.
कंबर दुखायला मारू मारू.
म्हणजे काय काय ओळख झाली आपल्या, काय करता, लांब झालं करता.
आम्हाला फोन
लावतो ना बोला. हॅलो. या रे बाबा, इकडे या बरं.
कुठे होता?
इथं आहो बा, जरा बसून आहो मस्किन, मी जरा चर्चा करायला.
काय झालं रे?
काय नाही, शंकर कुठं आहे? ते शंकरचा पत्ता करायला लागेल ना आधी.
अंग लय दुखायला.
होत नाही.
मस्के लई ताण झाला बुवा डोक्याला माझ्या.
कंबर लय दुखायली रे बाबा.
अरे श्रीकांत कुठे गेला? श्रीकांतला पत्ताच नाही काय?
श्रीकांत येते ना रे.
श्रीकांत झोपले काय?
काय येते.
नाही, लई दुखायला म्हणजे पायाला गोंडे झाले म्हणजे. लावून बरं त्याला फोन.
पाय ना बे, पोटरे कसे झाले?
लावा फोन त्याला.
लावतो.
काय काय लागेल श्रीकांत माती केली सगळी.
हॅलो. अरे श्रीकांत.
बोल ना.
अरे काय बे, ये ना बे, त्या शंकर्यामुळे सगळं धिंगाणा झाला की आपला. ये ना मग.
यायलो यायलो.
त्याला काय बोलून काय करायला लागेल नाही.
इथं आपल्या शिवाजी चौकामध्ये आहो. बसलो बुवा, आराम करायलो, आता स्टेशन मधून आलो.
लय दुखायले रे पाय.
5-6 दिवस झाले ना.
काय करावं आता, इलाजच नाही.
A few moments later.
लाव बरं श्रीकांतला फोन.
लावायला लाव. हॅलो.
बोल ना.
श्रीकांत, कुठं आहेस मग?
घरी या.
अरे ये ना रे, आता काय घरी काय करायला तू चौकात आहो ना?
चौकात आहो.
यायलो यायलो येतो.
ये ना, लवकर ये जरा ते.
फोन लावा काय
शंकर काय पत्ता नाही त्याच्यावाला आणखी काही.
फरार आहे आणि पत्ता नाही.
येतो येतो येतो.
त्याच्यामुळे आपल्याला रोज स्टेशनला जायला लागते.
शंकर आहे की गेला बरं?
कुठे गेले की?
हो, लय पाय दुखायले रे.
शंकर आहे.
मग काही आणखीन समजेना झालं, तिघ जणच हवा, आम्ही परेशान आहो.
येतो येतो, लय पाय दुखायले रे, चालायचं मला, लय मारलं
पाय ना बे, वळ
हे मग काय आता सगळ्याला मला तर अबे मी ते सांगूच नको, मी आले एक मातीच गेली हे सगळे.
काय नाही म्हणते, काहीतरी म्हणतात.
यायलो यायलो यायलो.
मग
येतो येतो, 2 मिनिटात येतो.
ये मग ये.
ये मग, ये लवकर ये, लढू
बरं, येतो
कुठं आहेस तू?
यायला रे लय.
चौकात आहो म्हणून.
तू कुठं आहेस?
येता हाव, चौकात हाव, ये.
बरं बरं, आलो आलो.
हो, ये मग लवकर ये.
अरे येऊ दे त्याला. अरे तुम्ही आला का सगळ्या?
आला का?
काय करायचं बाबा, काय नाही.
काय रे, काय पत्ताच लागे ना बुवा माझ्या शंकरचा, तर मी तर परेशान झालो बुवा.
किती मारलं रे आपल्याला.
शंकर्या गेलं कुठं?
काय करावं त्याचा काय पत्ता आता काही
काहीच पता नाही तुला.
शंकराला लईच मारा वाटायला बे, आपल्या मारलं तर शंकराला मारायला लागते.
काहीच नाही ना. आपले तर हातपाय जळून गेले
त्याला समजते
2 मिनिटात
बुवा.
ना.
येतो.
अबे त्याच्यामुळं आता उद्यापासून रोज पोलीस स्टेशनला हजेरी द्यायची आपल्याला.
हा मग आता त्याने तारखी लावल्या, तारखेला हजर आहे आपल्याला,
मग
काय करावं बुवा मायला, लई दशा आहे बुवा मायच्या, नाही बुवा मस्के, काही म्हणा तुम्ही.
तारखेला हजर राहायला लागते आपल्याला. मग पोलीस स्टेशन मध्ये.
मायला आपल्याला एवढं मारलं, शंकरला किती मारतील रे?
ते तर सोडून दे बे, पण माझी बायको मला एवढी शिवा द्यायली की सांगूच नका मस्के.
शंकरला लईच मारले बे. शंकरला लई मारले.
हो.
अबे मला आता हाकाय बसायचं म्हणे बे, लई पाय किती व्हायला सुजलंय.
हो, सुटलं हे.
ते मग पोरगं सुद्धा मला चोर समजायला तुझ्या माझ्यासाठी.
मग
काय करावं आता, अवघड आहे.
घरचे कोणी असे कोणी बरं फाईन झाली मला काय सांगा, भाकर अंगी लागून झाली माझ्या.
बाबा, त्याला शोधणं महत्वाचं आहे आपल्याला.
हा? काय ते करावं की काय हे आता हे चोरी मध्ये किती झालं, एका दिवसाची चोरी आपल्याला किती भावली.
की काय करावं, हे अवघड झालं की नाही? आता रोज आपल्याला तारखेला जायचं काम आहे आपल्याला.
हा.
मग
काम धंदे सोडून रोज जावं लागते.
मला तर काय सुधरे ना बा.
काहीच समजून झालं.
शंकरला शोधणं आपल्याला अत्यंत महत्वाचं.
त्याला अति अति फार लागते, हजर करावं लागते ठाण्यामध्ये. नंतर नंतर
त्याचा शोध आपण 2-3 दिवसात लावू.
आपल्याला उचार पैसा असतो ते लावला नाही तर लावला. तरी
पोलीसवाल्याला आपण म्हणलोच नाही.
नाही म्हणले ते दोन तीन पथक लावले म्हणजे त्याच्या मागे. ते करणार.
अरे, ओळख आली नाही डोंगळ्याला.
आणि काय हे तर सोडून द्या, हे तर मोज आहे.
हिरवं झालं.
हिरवं पिवळंच केलं. हिरवं पिवळंच केलं.
हसू यायला, लढू यायला.
ते पाय आपल्या गावातले चोर. चा यायची मजा घेऊ चा. मायला इकडे इज्जत घातली बुवा. अरे काय देवा, कस काय झालं?
काय हिवाळ्यात गेलो आणि उन्हाळ्यातच आलो.
अरे काय काय नाही सोबत नाही हो.
इलाजच नव्हता बुवा त्याला.
ते तुमच्यामुळं गावाची इज्जत गेली.
आम्ही शंकरामुळे फसलो. नाही तर आम्ही
आणि शंकर कुठे आहे आता?
शंकर फरार आहे, फरार.
शंकर फरार आहे का?
आम्ही फक्त चौघच जण सापडलो.
आम्हाला लई मारलं.
नाही तर आम्हाला लई म्हणजे सांगूच नको, आमच्या गाडीचे गातडच पाहिजे.
हा.
साहेब लय मारते का?
मारते म्हणजे?
नाही.
माझा बेल्ट हा असा इतका लांब.
जाऊन फाईन मध्ये.
सन्नाना पिरिरिरी.
नका बुवा, आम्हाला जेलमध्ये पाय टाकायची येऊ नाही नका. नाही पण ते त्याचा विषय नाही, ते इज्जत लई गेली हो तुमची गावाने, जिकडे तिकडे चर्चा तुमचीच आहे.
सांगून फायदाच नाही, हसू येते लढू येते, एवढा परेशान.
बरं, कांदे का इतके महाग होते का चोरा गेले?
अहो, कांद्याचं तर काय सांगू
नाही पण
एकाचं संगती कोणी तर जात असते मित्र मित्र.
त्याचा विषय नाही, पण तुम्ही इज्जती झाली पंचनामा करून
सगळ्या त्या ठाण्यात, सगळ्या महागाव तालुक्यात तुम्ही मुलाला नाव डांबर केले.
एकामुळं सगळ्या गोष्टी होत असते.
पण देवा एक गोष्ट सांगू का, तुम्हाला राग आला तर येऊ द्या माझ्या गोष्टीचा, पण एका हाताने टाळी वाजत नाही. तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, तुम्हाला राग आला तर येऊ द्या.
जानवर समझते हैं इंसान को।
होच नाही, नाही म्हणायला झालो ना.
पण शंकर कुठे गेला?
शंकरचा आता शोध काढू आम्ही 5-6 दिवसामध्ये.
पण तुम्हाला साहेबांना
त्याच्या मावशीच्या इथं हाय म्हणे शंकर असा हा.
बरं जाऊ दे आता, झालं ते गेलं, असं होत राहते तसं.
माणूस आपल्या काय
जा रे बाबा, तुम्ही जा बरं.
चोरटेच आहो ना बे.
जाणार चोट्टे हो, जा. इथं तुमच्या नादीला काय आम्हाला काय हे आहे का?
मग कसं वाटलं जेलमध्ये?
ये बस बुवा, तूच राहिला होता चिडवायचा.
नाही हो, तसं नाही हो पाटील.
तसं नाही आता ते.
असं नाही तर कसं आम्हाला चिडवाय नाही तर काला आला तू?
नाही हो, प्रेमा खातीर आलो मी येत. तसं तुम्हाला टोमणे मारा ना आलो मी येत.
चिडवाय झाला आम्हाला तू.
नाही हो, तसं काही नाही.
चाल ना पोलीस स्टेशनला, कळते कशी गाडीला डसते ते. चल चल निघ.
बरं ते जाऊ द्या, हे प्लॅन कोणाचा होता? तुम्ही चोरी कशी काय केली बुवा?
नानाचा.
बरं तुम्हाला माहित होतं ना नाना लय खराब माणूस आहे बुवा, तुम्ही चोरी कशी काय केली?
शंकरमुळे केली.
बरं तुम्हाला माहित आहे ना नाना लय खराब माणूस आहे, मग तुम्ही चोरी कशी काय केली बुवा? कोणाचा प्लॅन होता हे?
शंकरमुळेच आम्ही फसलो, नाही तर आमच्या गावात एवढी इज्जतच जात नाही. तर शंकरचा प्लॅन होता रे, शंकराने नामा होती, शंकराने नामा दोघांमुळे आम्ही फसलो आणि नाहीतर आमची एवढी गावात इज्जतच जात नव्हती.
झालं ते झालं बुवा, आता म्यावरच नाव यायले, काय करावं?
चला बुवा, मला झोप यायली आता, उद्या बोलू आपण.
काय बाई, उद्या बोलू.
उद्या बोलू. लय अंग दुखायलं. उद्या बोलू काय.
शंकराचा लावा बरं.
लावतो त्याचा 100% लावतो.
सापडले तर कोणाला दिसलं तर फोन लावा किंवा त्याला धरायचा प्रयत्न
अरे त्याचा तर नादीच हवा, मी आता फोन लावूनच चालू आहे.
उद्या बोलू आता.
तुम्ही विषय सांगला ना तुम्हाला सर्व जायला काय.
हो, उद्या बोलू.